Rupees 100 received on phone pe.
नमस्कार मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला जर कोणी फोनपेवर पैसे पाठवल्यानंतर अशा पद्धतीने आवाज येण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे यासंबंधी संपूर्ण अशी माहिती आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण सेटिंग कशा पद्धतीने करायची आहे आपल्याला, तर हे बघा, हिंदी, इंग्रजी, मराठीमध्ये सुद्धा आपण हे करू शकतात. हिंदीमध्ये अशा पद्धतीने आवाज येईल,
Phone पे पर 100 रुपए मिले.
मराठीमार्फत असा आवाज मिळेल.
फोनपेवर 100 रुपये मिळाले.
तर अशा पद्धतीने तिन्ही भाषामध्ये आपण आवाजाची सेटिंग करू शकता. फक्त आपल्या मोबाईलमधूनच ही सेटिंग करायची आहे आणि मोबाईलवरच पैसे पाठवल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आवाज येईल. चला तर मग व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा कशा पद्धतीने असा आवाज आपल्याला करता येईल पैसे पाठवल्यानंतर फोनपेवर. तर त्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडं फोनपे अवेलेबल असेल तर त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर आपल्याला फोनपे बिझनेस हे ॲप घ्यायचं आहे. तर हे ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. अगोदरचं फोनपे असणं आपल्याकडे गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला फोनपे बिझनेस हे ॲप घ्यायचं आहे. त्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. फोनपे नंबर आहे आपला तो इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर पूर्ण फोनपे नंबर टाकायचा आहे. कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला OTP आल्यानंतर OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर अशा प्रकारे आपलं फोनपे बिझनेस अकाउंट ओपन होईल. त्यानंतर आपल्याकडे शॉप असेल, दुकान असेल तर आपण इथं नाव पण टाकू शकता. फोनपेवरती स्कॅनर सर्च केल्यानंतर ते नाव तिथे येऊन जाईल. त्यानंतर बिझनेस प्रोफाईलमध्ये जायचं आहे. यामध्ये आपलं नाव, पत्ता, स्टोअर जर असेल आपल्याकडे, ही सर्व माहिती आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. तुम्ही माहिती टाकून घ्या सर. तर त्यानंतर आपण फोनपेवर जर कोणी पैसे पाठवले आपल्याला, याचं स्कॅनर आपल्याला QR code, याचा QR code पण तुम्ही ऑर्डर करू शकता. तर याचा QR code तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीचा QR code घ्यायचा आहे आपल्याला. हे QR code scan केल्यानंतर आपल्याला फोनपेवर पैसे पाठवल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने आवाज येणार आहे. तर QR कोडवर पैसे पाठवल्यानंतर आपल्याला व्हॉइस अलर्टमध्ये अशा पद्धतीने आवाज येईल.
Rupees 100 received on phone pe.
तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती फोनपेवर पैसे पाठवल्यानंतर आवाज कशा पद्धतीने आपल्या मोबाईलवर येईल या संदर्भातली. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.